सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
दलित महासंघाचे मोहिते गट सांगली जिल्हा महिला आघाडीपदी सौ विजया माळी यांची निवड. दलित महासंघ मोहिते गट पदाधिकारी निवडी नुकत्याच पार पडल्या. यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तासगाव तालुका महिला आघाडी अध्यक्षा सौ विजया माळी यांची दलित महासंघ मोहिते गट सांगली जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष या पदी निवड करण्यात आली. या कार्यामध्ये आक्रमक असलेल्या विजया माळी यांना जिल्हा अध्यक्षपद देऊन त्यांचा योग्य सन्मान केल्याचं दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी सांगितले. तसेच ते पुढे म्हणाले, सौ विजयाताई माळी यांच्या रूपाने आम्हाला एक खंबीर नेतृत्व मिळाले असून आपल्या पदाला साजेसं काम त्या करतील याचा आम्हाला विश्वास आहे. सौ विजया माळी म्हणाल्या, दादा जो विश्वास दाखवून मला हे पद दिलं त्याचा मोबदला म्हणून मी दलित महासंघाचे नाव आणखी मोठं करणार आहे. दीनदुबळ्या जनतेसाठी दादांच्या मार्गदर्शनावर काम करून न्याय हक्कासाठी अहोरात्र काम करीन. यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते, दलित महासंघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय प्रशांत केदार, बांधकाम आघाडी माननीय सचिन पाटील, नूतन महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सौ विजया माळी व मान्यवर उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.